नांदगावमध्ये सुट्टीवर आलेल्या भारतीय सैन्य दलातील जवानाला सैन्य दलाला कौटुंबिक माहिती देण्यासाठी लागणारे विवाह नोंदणी सर्टिफिकेट देण्यासाठी गेले पंधरा ते वीस दिवसांपासून ग्रामसेवक टाळाटाळ करताय. याविरोधात आज सैन्य दलातील जवान विकास तेवरे, आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष विशाल वडगुले यांनी पंचायत समिती कार्यालयात कपडे उतारो अर्थात अर्धनग्न आंदोलन केले. हे आंदोलन केल्यानंतर आंदोलन सुरू ठेवल्यानंतर पंचायत समितीचा भोंगळ कारभार या निमित्ताने चव्हाट्यावर आणला आहे.
मी विशाल वडगुले, पंचायत समिती कार्यालयामध्ये आज हे आमचे मित्र भारतीय जवान आहे, भारतीय सैन्य दलात गेले सहा ते सात वर्षापासून सेवा देत करत आहे. ह्या व्यक्तीला विवाह नोंदणीचं सर्टिफिकेटसाठी ग्रामसेविका मॅडम हिमगौरी मॅडम यांनी त्यांच्या वडिलांकडे पंचवीस दिवसापूर्वी सगळे कॉ डॉक्युमेंट जमा केल्यानंतर काही मागणी केली, ती न केल्यामुळे गेले पंचवीस ते तीस दिवसापासून त्या व्यक्तीला फिरवत आहे आणि या जवानाला उद्या ड्युटी संपून जॉईंट व्हायचं आहे, तिथं त्याला शासकीय कामासाठी ते डॉक्युमेंट लागत आहे, तरी ते डॉक्युमेंट भेटत नाही. या नांदगाव पंचायत समितीचा एवढा भोंगळा कारभार. आम्ही गट विकास अधिकाऱ्यांशी बोलायला गेलो तर ते म्हणतात कायदा आम्हाला शिकू नका, तिनं पैसे मागितले ते आमच्यापाशी सांगू नका. ही कोणती पद्धत झाली? म्हणजे जर भारतीय जवानाला जर हे डॉक्युमेंटसाठी कागदासाठी फिरवत असेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? एकीकडं शिंदे साहेब म्हणता की आमचं काम सरकार आपल्या दारी, दुसरीकडं फडणवीस साहेब म्हणता, आमचे दमदार आमदारसुद्धा म्हणता.
जर एखाद्या जवानाला सर्टिफिकेटसाठी इतका वेळ ताटकळत बसावं लागते तर सर्वसामान्यांचे काय हाल, असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. नेमकी ग्रामसेविकेला हवे तरी काय, असा प्रश्न या निमित्ताने पडतोय. जनजागर मराठीसाठी महेश फेवाल, नांदगाव.